शनिवारपासून पंधरा वर्षाखालील फुटबॉल स्पर्धा. युनायटेडचे माजी अध्यक्ष सुनील चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजन. उत्कृष्ट खेळाडूंना कनिष्ठ आय लीगला खेळण्याची संधी. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शनिवारपासून पंधरा वर्षाखालील शालेय फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. युनायटेडचे माजी अध्यक्ष सुनील चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या स्पर्धा होत आहेत. एम आर हायस्कूल मैदानावर नाईन साईट पद्धतीनं ही स्पर्धा होईल. स्पर्धेतून निवडलेल्या उत्कृष्ट खेळाडूंना कनिष्ठ इंडियन लीग स्पर्धा खेळण्याची संधी मिळणार आहे. कुमार आणि युवा फुटबॉलपटूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने तेरा, पंधरा आणि सतरा वर्षाखालील कनिष्ठ इंडियन लीग स्पर्धा सुरू केली आहे. या वयोगटातील खेळाडूंना अधिक सामने खेळल्यास त्यांची निर्णय क्षमता अधिक विकसित होते. याच धर्तीवर युनायटेडचे माजी अध्यक्ष कै सुनील चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यंदापासून पंधरा वर्षाखालील स्पर्धा होत आहेत. तीन आणि चार ऑगस्ट रोजी एम आर हायस्कूलच्या मैदानावर हे सामने होतील. साखळी आणि त्यानंतर बाद पद्धतीनं सामने आहेत. सन दोन हजार दहा आणि सन दोन हजार अकरा जन्मतारीख असणारे विद्यार्थी खेळू शकतील. स्पर्धेतून निवडलेल्या उत्कृष्ट खेळाडूंना कनिष्ठ I league खेळण्याची संधी मिळणार आहे. स्पर्धा नाईन साईट असून संघात चौदा खेळाडू असतील. स्थानिकांसह ग्रामीण भागातील गिजवणे, भडगाव, गारगोटी या संघांना निमंत्रित केलंय. विजेत्या उपविजेत्या संघासह उत्कृष्ट गोलरक्षक, बचावपटू, मध्यरक्षक, आघाडीपटू यांना बक्षिसं आहेत. तरी संघांनी सहभागी व्हावं असं आवाहन गडहिंग्लज युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी, उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी केलंय. स्पर्धा प्रमुख सुलतान शेख, समन्वयक पार्थ म्हेत्री, यश पाटील आणि सहकारी स्पर्धेचं नियोजन करतायत.